नमस्कार, Achiever Medical Counselling Centre तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये Dr Vasantrao Pawar Medical College, जे की nashik येथे आहे, या कॉलेजचं fess structure आपल्याला बघायचं आहे. 2024-25मध्ये या कॉलेजची किती फीस होती आणि 2025-26मध्ये सुद्धा या कॉलेजची जवळपास एवढीच फी राहणार आहे. जरीही एखाद्या कॉलेजची त्या ठिकाणी फीस इन्क्रीज झाली तर ती फक्त 5% टू 7%पर्यंतच त्या ठिकाणी फीस इन्क्रीज होत असती. आणि जोपर्यंत त्या ठिकाणी नवीन ॲडमिशन चालू होणार नाही 2025-26साठीचे, तोपर्यंत कॉलेजच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी 2025ची किती फी आहे हे त्या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवर अपलोड केलेलं नसतं. त्यामुळं या ठिकाणी आपण एक अंदाज बघण्यासाठी की 2025साठी किती फी राहू शकते, तर आपण तो जो अंदाज आहे हा या ठिकाणी 2024-25ची fess structure त्या ठिकाणी बघून आपण त्या ठिकाणी एक अंदाज काढू शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी बघू शकता की Vasantrao Pawar Medical College and Hospital Nashik या कॉलेजची जी काही ओपन कॅटेगरीसाठी जी फीस आहे ही या ठिकाणी दिलेली आहे. बघू शकता तुम्ही, 11 लाख एवढी त्या ठिकाणी फीस आहे. तर या फीसमध्ये ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी दोन्हीसुद्धा फी या ठिकाणी इन्क्लूड आहे. आणि जी ॲडमिशन फी आहे फक्त ही वन टाईम लागणारी फी आहे, 2000 एवढी ॲडमिशनच्या टायमाला तुम्हाला फी लागणार आहे. आणि ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी ही 11 लाख या ठिकाणी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर अदर फीसमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता, University registration and eligibility fees आहे 10,500 एवढी. त्याच्यानंतर इन्शुरन्स आहे 2,125 आणि बाकीची फीस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर ओपन कॅटेगरीसाठी फर्स्ट इयरला जी काही टोटल फीस लागणार आहे ही लागणार आहे 11,15,000 एवढी. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी OBC आणि SEBC कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी जी टोटल फीस आहे ही फर्स्ट इयरसाठी लागणार आहे 6,18,811 एवढी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की OBC आणि SEBC कॅटेगरीला त्या ठिकाणी 50% फीस त्या ठिकाणी कमी असते. 50% फीस काय ह्याची ट्युशन फीसची जी काही 50% फीस आहे, 50% फीस या ठिकाणी त्यांना काय असते, माफ असते OBC आणि SEBC कॅटेगरीसाठी. तर या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी डेव्हलपमेंट फी आणि 50% ट्युशन फी असं करून या ठिकाणी 6,11,111 एवढी अमाऊंट फर्स्ट इयरला त्या ठिकाणी पे करावी लागणार आहे. आणि अदर फीस पकडून त्या ठिकाणी 6,18,811 एवढी फीस OBC आणि SEBC कॅटेगरीला लागणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी EBC यांना 5,65,000 पर इयर एवढा त्या ठिकाणी खर्च फर्स्ट इयरसाठी येणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे VJ, NT आणि SBC या कॅटेगरीसाठी पर इयरला जी काही लागणारी फीस आहे ही त्या ठिकाणी 1,29,922 एवढी टोटल फीस फर्स्ट इयरसाठी त्यांना पे करावी लागणार आहे. आणि 1,22,222 एवढी फीस या VJNT SBC कॅटेगरीच्या मुलांना त्या ठिकाणी लागणार आहे. ओके. त्याच्यानंतर SC ST या कॅटेगरीसाठी कसल्याही प्रकारची डेव्हलपमेंट फी आणि ट्युशन फी नसते. 100% डेव्हलपमेंट फी आणि ट्युशन फी यांना माफ असते. त्यासाठी SC आणि ST या कॅटेगरीला त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची डेव्हलपमेंट फी आणि ट्युशन फी दाखवलेली नाही आहे. तर या कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी SC आणि ST या स्टुडंट विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पर इयरला जी काही लागणारी फीस आहे ही आहे 7,700 एवढी त्या ठिकाणी फीस लागणार आहे. जर NRI कोट्यामधून ॲडमिशन घेतलं तर त्या ठिकाणी 55,95,350 एवढी त्या ठिकाणी फीस लागणार आहे. तर हे झालं फी स्ट्रक्चर जे आहे हे ओपन OBC SEBC कॅटेगरीचं आपण बघितलेलं आहे. आणि हे जे फी स्ट्रक्चर आहे हे त्या ठिकाणी मुलांसाठी आहे. आणि जे काही तुम्ही ऐकलेलं असेल की मुलींसाठी त्या ठिकाणी फीस माफ झालेली आहे. तर हे जे काही फी स्ट्रक्चर आहे हे मुलांचं फी स्ट्रक्चर आहे ओपन कॅटेगरीच्या, OBC कॅटेगरीच्या, SEBC कॅटेगरीच्या. परंतु ज्या मुली त्यांनी शासनाने जो काही GR काढलेला आहे मुलींच्या फ्री एज्युकेशनसाठी, जर त्याचा जो काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो जर त्या ठिकाणी तुमच्याकडून फुलफिल होत असेल, पूर्ण होत असेल तर मुलींना त्या ठिकाणी फीस जी आहे ती त्या ठिकाणी माफ होणार आहे. परंतु ज्या मुली जे काही क्रायटेरिया दिलेला आहे तो जर फुलफिल करत नसेल तर अशा वेळी अशा विद्यार्थिनींना, अशा मुलींना त्या ठिकाणी हीच फी लागणार आहे जी या ठिकाणी दिलेली आहे. ओके. आणि ज्या मुली त्या ठिकाणी जो क्रायटेरिया दिलेला आहे तो क्रायटेरिया जर त्या फुलफिल करत असेल फ्री फीसाठीचा तर त्यांना या ठिकाणी किती फीस लागेल हे आपल्याला बघायचं आहे. तर MBBS admission 2024-25साठी या ठिकाणी ही फीस दिलेली होती. या ठिकाणी तुम्ही बघू शकता only girls students from cap round 85% state quota. तर ज्या मुलींचा नंबर त्या ठिकाणी 85% स्टेट कोटामधून लागलेला असेल आणि शासनानं दिलेला जो काही GR आहे त्यामधल्या ज्या काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे जर त्या फुलफिल करत असेल तर अशा मुलींना त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीच्या, EWS कॅटेगरीच्या, OBC कॅटेगरीच्या, SEBC कॅटेगरीच्या मुलींना या ठिकाणी प्रत्येक वर्षाला जी काही या कॉलेजला फीस लागणार आहे ती लागणार आहे 1,37,222 एवढी जर फीस त्या ठिकाणी मुलींना लागणार आहे जर त्या त्या ठिकाणी क्रायटेरिया जो आहे फ्री एज्युकेशनचा तो जर फुलफिल करत असेल तर. त्याच्यानंतर हॉस्टेल आणि मेसची जी काही फीस आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रत्येक कॅटेगरीच्या मुलांसाठी हॉस्टेल आणि मेस जवळपास कंपल्सरी त्या ठिकाणी प्रत्येक कॉलेजला असतं. सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला आपण मॅक्झिमम बघितलं असेल तर. तर मेसची जी काही फीस आहे या ठिकाणी 60,000 एवढी दिलेली आहे. हॉस्टेलची फीस 65,000 एवढी दिलेली आहे आणि हॉस्टेल आणि मेसची जी फीस आहे ही प्रत्येक वर्षाला त्या ठिकाणी 1,25,000 एवढी प्रत्येक कॅटेगरीच्या मुलांना त्या ठिकाणी पे करावी लागणार आहे, ज्या विद्यार्थ्यांनी हॉस्टेल घेतलं त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि मॅक्झिमम कॉलेजला त्या ठिकाणी हॉस्टेल कंपल्सरी आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना 1,25,000 एवढी फीस त्या ठिकाणी पे करावी लागेल जर त्यांनी त्या ठिकाणी त्या कॉलेजला हॉस्टेल घेतलं असेल तर. ओके, तर या व्हिडिओमध्ये आपण Dr Vasantrao Pawar Medical College and Hospital Nashik या कॉलेजचं फी स्ट्रक्चर आपण बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.